आज आपण एयर फ़ायर चिकन तंदुरी कसं बनवायचं अगदी झटपट आणि चटकन होणारं असं हे चिकन तंदुरीची रेसिपी असणार आहे. त्याचबरोबर एयर फ़ायर चिकन तंदुरी कशा पद्धतीने आणि किती सेल्सिअसवर किती मिनटं आपण ते बनवायचे ह्याचा देखील मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि विशेष म्हणजे चिकन तंदुरी घरी बनवण्यासाठी अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होते आणि अगदी आपण विकत जशी मार्केटमधून चिकन तंदुरीज आणतो त्यापेक्षाही आपण अगदी छान टेस्टचं आपल्या घरच्या घरी बनवून तयार करू शकतो. तर इथे मी चिकन तंदुरी बनवण्यासाठी असे लेग पीस आणलेले आहेत. तर इथे अर्धा किलो या प्रमाणात एक दोन ते तीन लेग पीस आहेत. तुम्ही इथं पाहू शकता अगदी मोठे मोठे लेग पीस आहेत. तर इथे मी चिकन तंदुरी बनवण्यासाठी एक अंड्याचा वापर करणार आहे. हे चिकन जे आहे ते मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक अंड फोडून घालूयात. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालूया. एक चमचा दही घालूयात. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथे एक लिंबाचा देखील वापर केला तरी चालेल किंवा दही असेल तर बेटर, दह्याचा वापर केला तरी चालेल. इथे मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा गोडा मसाला व एक चमचा लाल तिखट व दोन चमचे धनेपूड घालूयात. अर्धा चमचा काळं तिखट, जे घरचा आपण काळा मसाला असतो तो मी याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेला आहे व दोन ते तीन चमचे या प्रमाणात मी मटन मसाला याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. हे आपल्याला एक ते दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते सर्व आपल्या चिकनला लागलं पाहिजे. हे जे चिकन आहे तुम्ही इथे पाहू शकता मी कट कट मारून घेतलेले आहेत त्याला, म्हणजे आणतानाच आपण कट कट करून आणले होते जेणेकरून हा जो मसाला आहे तो त्याच्यामध्ये मिक्स होईल. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातून घालून घेतलेलं आहे व एक चवीनुसार मीठ. दहा ते पंधरा मिनटं हे मॅग्नेट होण्यासाठी ठेवलं होतं. दहा ते पंधरा मिनटानंतर ना आपण चेक करूयात. तर इथे मी एअर फ्रायरचं जे भांडं असतं ते घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाली जी जाळी दिसतीये त्याला तेल किंवा बटरचा वापर केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल. तर आता अशा पद्धतीने मी याच्यात जे चिकन आहे ते मी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे लावून घेऊयात. तर इथे मी दोनशे सेल्सिअस दोनशे डिग्रीवर वीस मिनिटासाठी हे लावून घेणार आहे. वीस मिनिटात, अगदी वीस मिनिटात म्हणजे मॅक्स पंधरा मिनिटात हे व्यवस्थित तयार होतं. पण वीस मिनिटामध्ये आपण जे चीज वगैरे ॲड करणार आहोत त्याच्यासाठी हे वीस मिनिटं.
तर इथं तुम्ही पाहू शकता अकरा मिनिटांवरती हे आलेलं आहे. अकरा मिनिटं दहा मिनिटांच्या नंतरनं मी एकदा परत हे काढून साईड चेंज करून घेणार आहे, जेणेकरून दोन्ही साईड आपल्या व्यवस्थित भाजल्या जातील. तुम्ही इथं पाहू शकता एक साईड छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने घरी बनवलं तर नक्कीच विकतचं आणायचं तुम्ही विसरून जाल. इतकं छान आणि टेस्टी आपण घरच्या घरी चिकन तंदुरी बनवू शकतो. तर मी हे दोन्ही साईड पलटून घेतलेले आहेत आणि परत मी हे दहा मिनिटासाठी छान बनवून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे दहा मिनिटाच्या नंतर ना दोन मिनिटं कमी असताना मी हे काढून घेतले. हे जे चीजचे स्लाइस आहेत ते करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती चीज टाकून मी पूर्ण ते दोन मिनिटं मेल्ट होऊन देणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता दोन मिनिटं राहिलेले आहेत. दोन मिनिटांनंतर ना त्यांनी आपल्याला ॲटो हे सांगितलेलं आहे. तर इथे आपलं पूर्ण बनवून तयार झालेलं आहे. दोन्ही साईडनी एकदम छान क्रिस्पी असं बनवून तयार झालं आहे. आता जे माझ्याकडं उरलेलं चिकन होतं ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि जो काही मॅग्नेट केल्यानंतर ना त्याला एक टेक्स्चर येतं आणि पाणी सुटतं, तर तो जो मसाला आहे तो मी ह्याच्यावरती व्यवस्थित सगळीकडं स्प्रेड करून पसरून घेणार आहे, कारण ह्या मसाल्याची देखील छान टेस्ट उतरते याच्यामध्ये. व परत ॲज it is मी जसं पहिलं सेट केलं होतं दोनशे डिग्रीवर वीस मिनिटासाठी, सेम त्याच पद्धतीने हे देखील मी लावून घेणार आहे. आता हे कसं यूज करायचं तर मी याचा एक नवीन सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. तर इथे आपलं चिकन तंदुरी बनवून तयार झालेलं आहे. तर अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी.